सो माझा दिवा लावून झालाय, आता प्रणिता फराळ. अर्धा तर यंग क्राऊडच दिसतोय मला, आहे ना? हा, सगळे जेन झी, जेन अल्फा. छोटी जिजाऊ बस, छोटी जिजाऊ. शुभ दीपावली. आता पहिल्यांदा तुम्ही गाडीवर आले, मग बोलायला लागेल तुम्हाला. गणपती बाप्पा. पण सगळ्या लोकांना आणि मॅनेजरला हेच सांगणं आहे की बाबा तुमच्या दिवाळीला दिवाळी पण नक्की नक्की या, आमच्यासारखी हालत नको. Good morning, happy Diwali to everyone. आज आहे नरक चतुर्दशी, गंगास्नान, पहिली आंघोळ. आणि आता आम्ही आंघोळ करतो आणि मग त्या बिल्डिंगमध्ये लाईट लागल्यात बघा. आता ट्रॅफिक दिसतोय साईडला, चालू झाला झाले, दिवाळी हळूहळू सुरू झाली आता. आणि आता वाजले साडेसहा, म्हणजे आजचं रक्षाबंधन मला उटणं लावलं. मला आता पाठ लावणार. फटाके फुटायला लागलेत. रांगोळीचं पार्ट रेडी आहे, आता ह्याच्यावर ॲक्च्युअल पार्ट फुटणार. खूप मजा आली. दरवर्षी
त्याच्यावर वाटी खाते तेव्हा दोन हाताने वाट
हा नंतर माझी पाठी
एक एक
नंतर माझी पाठी.
उठणार.
हाताला चोळा तुमच्या. हा म्हणजे झाले आंघोळ.
माझी साडेचारलाच झाली. साडेचारलाच.
अरे हो रे हो रे, लावा तरी हाताला पाहिजे, गोरा दिसलो पाहिजे. मी आज फिरायला चाललो तिकडे सगळे येणार ना लोक. हॅलो, हॅपी दिवाळी. सो आता आंघोळ झाली, आता मी कारीट फोडतोय. ॲक्च्युली आमच्या घरात तुळस नाही, इकडे रेफ्युजी एरियामध्ये आहे म्हणून इकडे फोडतोय. लेफ्ट अंगठ्याने. अरे फुट, कुठलं राक्षसाचा वध देतो ते ठेवा.
सो माझा दिवा लावून झालाय, आता प्रणिता फराळ आणेल. प्रणिता फराळ घेऊन ये, दिवाळीचा फराळ आमचा. बघू, हा दाखवा देवाला, दाखवा देवाला.
हे बघ,
हा हे बघ, खाली ठेवा, खाली ठेवा, इकडे पाणी टाका थोडंसं.
पाणी टाकायचं
ए तसं नाही रे,
असं हातात घ्यायचं आणि असं स्टूलच्या भोवती गोल फिरवा.
स्टुलावर स्टुलावर गोल फिरवायचं.
स्टूलवर असं, स्टूलवर असं टाका.
असू द्या. अरे जाऊ दे, ती तिच्या हिशोबाने करते ती, खरं बरोबर चालेल. तुम्ही फिरवा प्रणिता, घ्या आणि हात जोडा दोघींनी, हात जोडा, हात जोडा. झालं, चला आता आपण जाऊया बाहेर. सो कशी वाटते ही फराळाची प्लेट सांगा, आणि यातला फेवरेट कुठला हे पण नक्की सांगा. माझा हे आहे, आणि हे हे बेसन लाडू होते ऍक्च्युली, पण ते आता ते तूप एवढं जास्त झालं की त्याच्यात आता नानकटाई वाटायला लागली.
माझं पण.
ही बघ.
मला हे हे हे
<laughs> ओके, आमची सगळी घरातली पूजा तयारी सगळं झालं. आता आम्ही चाललोय बाहेर फडके रोडला Diwali Pahat पाहायला. आणि आधी आता घरच्यांचे आशीर्वाद इकडे एकत्रच घेतो, मग परत परत वापरत गोबऱ्या. हा बसा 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 बसा, चला त्याची ओवी पडते.
आणि
हा ओवी परत येतो, आपण परत पडूया ना. ए शुभ दीपावली, हॅपी दीपावली, शुभ दीपावली, हॅपी दीपावली. चलो चला घरात, घरात चला.
Happy Diwali.
कोण आहे आंटी? कोण आहे? चला चला घरात. आंटी किधर है? और कोण आहे? अंकलच्याच हातात द्या, अंकलच्याच हातात द्या. अंकल हॅपी दिवाळी आणि पाया पडा. ए ओवी,
आप मेरे पापा जैसे
दिवाळी का आशीर्वाद लेना है ना. हाँ अंकल चलो, हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी.
भगवान आपको सुखी रखे बाबा.
सेम पापा सारखे दिसते ना
अरे हा ना, एकदम हार्ट बीट.
इधर इधर
हॅपी दिवाळी.
अंकल, आप सेम मेरे पापा जैसे दिखते हो.
हा
बच्ची बच्ची को हम प्यार पड़ते हैं, हम
<laughs> चलो अभी हम लोग जा रहे हैं ईस्ट, वो दिवाली का प्रोग्राम रहता है ना सब.
गणपति मंदिर के यहाँ पे है.
हाँ उधर फड़के रोड में.
बढ़िया भगवान रहता है.
हाँ चलो.
चलो.
ए वही परत घेऊन आली.
आईकडे बघत होती.
अरे नाही नाही, वो गलती से लेके गए, गलती से लेके गए. अरे चुकून घेऊन गेले.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की खाण्यापिण्याची पावणारी माते की happy Diwali.
मोरया मोरया, जय सोये जय. चला Happy Diwali. <laughs> Scooter इकडे पार्क केली आम्ही या बिल्डिंग कडे आणि आता चाललंय. गर्दी दिसते हळूहळू. आधी आम्ही चाललोय आता गणपती मंदिरात पाया पडायला. गर्दी आली, हळूहळू वाढते. चला तिकडे.
सो आमचं आता दर्शन घेऊन झालं आणि आता पुढचा प्रोग्राम इकडे Diwali Pahat. अर्धा तर यंग क्राऊडच दिसतोय मला, आहे ना? हा, सगळे जेन झी, जेन अल्फा सगळे सगळे आलेत. प्रोग्राम चालू झाला, त्याकडे जागा भेटते का बघूया आता.
खरोखर गणेश वंदना, दुर्गास्तुती आणि कालभैरवाष्टकासोबत सादर करणं.
नदीच्या पल्ल्याड आईचा भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला सारी आई कृपा करी माझ्या वसारी. आज गोंधळाला ये गोंधळ मांडला भवानी गोंधळावरी झालं मी तो रात सारी.
वा.
जय हो जय हो शंकरा महानता सीपियों की ओट में.
डॉक्टर अक्षय वसंतराव कुलकर्णी.
सर्वप्रथम आपण शंखाचं पूजन करणारा मंत्र, शंख मंत्र तो ओम पांचजनाय विद्महे पवमानाय धीमहि तन्नो शंख प्रचोदयात. आपले जे रेस्पिरेटरी मसल्स असतात त्याच्यामध्ये इंटरकॉस्टल मसल्स, डायफ्राम हे सर्व याच्याने पॉवरफुल होतात.
वा.
गर्व आहे मी डोंबिवलीकर असल्याचा. भावा, गर्व असाच पाहिजे आपल्याला.
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी. जोरात. गर्व आहे मला मी डोंबिवलीकर असल्याचा. Very good, <laughs> thank you.
Police
Crowd बघा किती आलाय.
त्याचा अनुभव आता जेव्हा आम्ही गेले अनेक वर्ष या सगळ्या मंडळींशी संपर्क करतो आणि त्याच्यामध्ये आम्हाला वेळोवेळी प्रत्यय येतो.
सो भव्य मोठी अशी संस्कार भारती रांगोळी काढण्यात येते इथे बघा. सगळे क्राऊड एकदम नटून थटून, सगळ्या मिक्स क्राऊड आहे मी म्हणेन. जेनझी आहे. भावा अटायर मस्त आहे. <laughs> क्या बात आहे. सगळे मिक्स क्राऊड आहेत आणि सगळे उत्साही आहेत. आज सगळंच चालू राहणार इकडे. खाऊ वा, छोटी जिजाऊ बघ, छोटी जिजाऊ. वा वा, काय नाव तुमचं? हा, काय नाव आहे? अच्छा, इंद्रायणी. हे बघा, हे बघा, क्यूट अशी इंद्रायणी. व्हेरी गुड, मस्त दिसता रे. <laughs> अरे वा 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 वा. इकडून एक प्रोग्राम अटेंड करून आलो, आता इकडे दुसरा एक प्रोग्राम आहे तसाच. हा बघा सिंगर आहे.
सोने का दाना. भाई महीना का गाना हुआ तो पोपट आता है. मला त्याची मी त्यालाच आणलं, तुझाच बोलायला आता मी म्हणलं, शेजारची ही काळी मैना लागली डोलायला, लागला मिठू मिठू बोलायला डोलायला. हे गणपत बजाना भाई, जवा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला, हा जवा नवीन पोपट हा लागला मिठू.
आता मी तुम्हाला दाखवतो इकडे सगळे ढोल ताशा पथक आले आहेत एकत्र. त्याच्या बीटवर नाचणं म्हणजे आणि त्या वाईब जो आहे तो वेगळाच असतो, तो बघूया आपण आता.
तो या साईडला दोन बँड पथक आहेत आणि अजून एक तिच्या कोपऱ्यात वाजतोय. ढोल ताशाचा परफॉर्मन्स बघून एनर्जी एकदम डबल झाली. अजून अजून फिरायचे. आताशी वाजले आहेत किती? साडे नऊ आणि अजून अर्धाच प्रोग्राम बघितला असं वाटतंय. तर बघूया अजून काय काय आहे बघायला. गर्दी भरपूर आहे ना? लोकांना दाखवूया का किती गर्दी आली आहे. भरपूर गर्दी आहे, भरपूर. की मुलं मुली, मुलं गॉगल लावून, मुली पण गॉगल लावून आहेत आणि नटून साड्या घालून सगळ्या. दिवाळीची पहिली पहाट. सो जेवढा प्रोग्राम कव्हर करू तेवढं कमीच. आता आम्ही स्टेशनच्या दिशेने चाललोय आणि आता आम्ही आधी घेतोय महाराजांचे दर्शन, छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन घ्यायला चाललोय. श्रीकांत एकनाथ शिंदे साहेब आले होते त्या Diwali Pahatच्या प्रोग्रामसाठी. आता मी पोचलोय स्टेशनला, महाराजांचं दर्शन घेणार, मग पुन्हा त्याच रस्त्याने परत घरी. दिवाळीच्या आज या शुभ दिनी आम्ही तिघं पण कोणाच्या पाया पडायला आलोय?
छत्रपती शिवाजी महाराज.
ओके.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. इकडे आता स्टेशनला सगळा हा फुल बाजार लागलाय बघा. घ्यायची आहे काय? नाही ना? चला मग, ऊन वाढत चाललंय, चला घरी जाऊया. आता या- पुन्हा या गर्दीतून वाट काढत आम्हाला घरी जायचं आहे.
माझी येते.
माझ्या मते इथून तिथं जायला परत आता मला पंधरा मिनिटं तर लागतील. वाट काढत काढत काढत. फुगेवाला बघ, याच्या फुगे एवढ्या गर्दीत फुटणार नाही का? उन्हाचा प्रकोप वाढत चाललाय पण लोकांची एनर्जी काय कमी होत नाही. काही खूप मेसेज चांगला घेऊन उभी आहे. किती पण किती पण लागलेली असू दे, आयुष्यात वाट डोंबिवलीकरच उत्साहाची साजरी करतात Diwali Pahat. क्या बात आहे. मगाशी रांगोळी नुसती सुरूच झाली होती, आता कुठपर्यंत आली ती बघूया आपण. क्या बात आहे. माझ्या मते हिला अजून अर्धा तास तर जाईल. हे मेन कलाकार आहेत. सो हा इकडचा प्रोग्राम पण संपला आता दहा वाजता. आता हा सगळा क्राऊड चाललाय त्या दुसऱ्या प्रोग्रामकडे आणि आम्ही चाललोय घरी, कारण मला जायचंय ऑफिसला. आता या मंदिराकडे पण गर्दी वाढली आहे. हे सगळं बघून मला माझ्या कॉलेजचे दिवस आठवतात. माझ्या कॉलेजचे दिवस आठवले मला. दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हॅपी दिवाळी. आता वाजले सव्वा दहा आणि आता बघा गर्दी वाढत चालली आहे गणपती मंदिरला सुद्धा आणि फडके रोडला सुद्धा. आता आम्ही चाललो घरी, कारण मला जायचं ऑफिसला. हा ऍक्च्युली नाना नानी पार्क आहे, पण आता बघा सध्या फॅशन पार्क आणि कपल्स पार्क झालाय बघा. नाना नानी कुठे जातील मग? चला बाय.
ए बाबा, बाय करून झाली बटाटे.
हो, bye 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 bye.
येईल नाही, मी येते लिफ्ट मध्ये बाय करायला.
डबा अरे प्रणिता, समजत नाही तुम्हाला. हॅपी दिवाळी. आता मस्त झोपणार ना तुम्ही?
एकदम ताणून.
बरं आहे बाबा तुमचं.
पर्स वॉलेट घेतलं सगळं?
हो नाही, पर्स तुमच्या ह्याच्यात होती ना?
नाही घेतलं. मी दिली होती सकाळी काढून तुम्हाला.
हा मग मी घेतली.
हा मग घेतली आता माहित नाही.
चला bye bye, good day, good night.
bye.
Actually good day नाही, गुड नाईट.
आज माझ्या बरोबर ऑफिसला पांचाल साहेब येणार आहे, पांचाल, अमरीश पांचाल. तर त्यांना आता लोढावरून पिकअप करायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज ऑफिसला बाकी कोण आहेत की नाही मला माहीत नाही, पण जेवढे पण असतील आम्ही सगळे आज प्लॅन करून कपडे घालायचं ठरवलं तर होतं. बघूया. जय श्रीराम. चला, आज ओवी नाही, ओवीला तर सुट्टी आता. आता एवढे दिवस आता एकटंच जायचं आपल्याला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय, खाण्यापिण्याची सोय. हॅपी दिवाळी. कल आएगा, कल बारह बजे, कल बारह बजे आएगा. ओके. ब्रिज कडे बघा, चारी बाजूनी ट्रॅफिक लागलाय. इथून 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 सगळीकडेच ट्रॅफिक आहे. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस छत्रपती शिवाजी महाराज की जय. सो आता आपण थांबणार आहे मिस्टर पांचाळला पिकअप करायला. त्यांना माझ्या व्हिडिओ मध्ये यायला खूप आवडतं आणि फुल तयारीतच आले ते. ते बघा बाईकवर बसायचे. शुभ दीपावली.
शुभ दीपावली, शुभ दीपावली.
बसा.
ऑक्टोबर हापूस. अरे मला पुढे घ्यायला लागेल ना.
बसा ना पहिले आणि डायरेक्ट इकडे पाय ठेवून चढा.
बोलूया, मोठा कारनामा आहे. चढतोय मी, चढतोय मी.
अरे म्हणजे उभे राहा, उभे राहा. हा उभे राहा. बसले बसले ना?
अरे बसलो रे पटकन. येस.
हा बस. चला, पहिल्यांदा तुम्ही गाडीवर आले मग बोलायला लागेल तुम्हाला.
आईला.
गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, उंदीर मामा की खाण्यापिण्याची.
मोरया मोरया, जय आणि सोय.
चला.
वजीर आहे का?
बघतच नाही तो. आज जागाच जागा असेल, झोपून लावूया गाडी. बापरे, केवढी जागा आहे. जसे चढले तसेच उतरा. उभे राहा.
उभं राहायला जमेल का मला पहिले?
हा उभे राहा. हा
अच्छा गो. ओके. हा.
Thank you baby. आवाज आहे इकडे पण तरी सांगतो. आजचं जेवण आहे आंबोळी, बटाट्याची भाजी, सांबार, शेव, शंकरपाळी, लाडू आणि रताळी. आणि याचं सलाद. वो अभी नहीं खाएगा, बाद में खाएगा. सलाद आहे. ओके मित्रांनो, आता वाजलेत सा तीन वीस आणि आता फराळ टाइम आहे.
ओके मित्रांनो.
आम्ही घरून आणलेले कुर्ते घातलेत, मयुरीने फसवलेले आहे. आणि आणि आनंद बघा, आनंद इकडे बघा. हे आनंद तर लग्नालाच चाललेत.
उसका दिख रहा है.
हा माझा फराळ आहे आणि मयुरी मॅडमचा फराळ निघतोय. बघूया काय आहे.
थांब जरा, घाई किती आहे?
वा, बाहेरचं काय, घरातलं काय?
सगळं बाहेरच आहे, घरातलं ते घर
सगळं बाहेरचं आहे. मग मी प्राऊडली सांगू शकतो, मी प्राऊडली सांगू शकतो हे तीन घरातले, हे बाहेरचे.
This is great.
बाहेरचं आमच्याकडे बनवत आता
This is great.
हं.
घरचं आता आईकडनं आणेन मी, माझ्या आईकडे गेले
ये क्या नाम क्या है
आनंद आनंद केलाय.
हा करंजी
What is it? Friday.
तुम्ही फ्रायडे आणणार?
ती आणणार, ती आणणार. ही आता आणली दुसरी, पण ती
करंजी पण आणली म्हणजे
पण बाहेरून.
ही अं, खोबऱ्याची आहे पण
काल करंजी बनवतो एक तास, एक वाजेपर्यंत चालू होतं घरी.
घरी. क्या बात!
ये जगह नहीं मिल रहा इसको अभी.
खुद का घर का नहीं लेगा सिनेमैटिक.
अच्छा दिख रहा है यार, अपना घर का रोज सांगा कसा है.
चाहिए तो हर साल उनसे ही मंगाते हैं हम लोग, तो हम लोग घर में बनाते नहीं.
अच्छा.
खा के देखो आनंद. कुछ तो खा सकते हो ना इसमें. लड्डू शुगर फ्री है.
चिवड़ा तो मुझे मम्मी घर का पसंद है, उसको ज़्यादा.
बेसन का लड्डू खा के देखो. चला, फायनली आज भरपूर काम झालं ऑफिसमध्ये आणि आजचा दिवस जबरदस्तीचा आहे.
जबरदस्तीचं.
आता ऑफिसचा डे दिवस संपतोय. Bye Anand, happy Diwali to you and your family.
Bye, happy Diwali. Happy Diwali.
Happy Diwali, happy Diwali, happy Diwali.
Happy Diwali. Happy Diwali.
Amrish, इकडे आता सगळ्यांनी हात मिळवले तर तुम्ही पण मिळवा.
सब गिरा देता.
सगळ्यांनी मिळवले मला. हॅपी दिवाळी.
ओरडू कसं काय? हॅपी दिवाळी काय?
चला चला, दिवस संपला. हेक्टिक डे होता, पण दिवाळीच्या दिवशी कामाला यायला बिलकुल आवडत नाही, है ना?
खरंय, कोणालाच आवडत
है ना? Happy Diwali sir. पण अं, सगळ्या लोकांना आणि मॅनेजर्सला हेच सांगणं आहे की बाबा तुमच्या दिवाळीला एम्प्लॉईजला नक्की सुट्टी द्या, आमच्यासारखी हालत नको.
प्लीज.
पण हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल सगळंच इन मराठी.
सगळं मराठी. आणि सगळ्यांना दिवाळीच्या खूप हार्दिक शुभेच्छा.
वा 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 वा. तर बघत राहा तुमचं आवडतं चॅनल सगळंच इन मराठी. तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.